या ठिकाणी आज मॉकड्रिल हवाई हल्ला प्रात्यक्षिकाचं मॉकड्रिल कंडक्ट करण्यात येत आहे.
केंद्रीय गृह विभागाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार आपत्कालीन परिस्थितींसाठी सज्जता तपासण्यासाठी ठाणे जिल्हाधिकारी कार्यालय आणि ठाणे नियंत्रक नागरी संरक्षण दलाच्या वतीनं ऑपरेशन अभ्यास या मॉक ड्रिलचं आयोजन नवी मुंबईतील वाशी सेक्टर 12 मध्ये नीलसिद्धी अपार्टमेंटमध्ये आयोजित करण्यात आलं होतं. संध्याकाळी 4 वाजता सायरन वाजवून एअर स्ट्राईकचा इशारा देण्यात आला आणि नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं. यावेळी बॉम्ब हल्ला झाल्यानंतर निर्माण होणाऱ्या परिस्थितीचं नाट्य स्वरूपातील दृश्य उभारण्यात आलं होतं. यातून नागरिकांची सही सलामत सुटका कशी करावी याचं उत्तम प्रात्यक्षिक नागरी संरक्षण दलाच्या वतीनं दाखवण्यात आलं. यावेळी संबंधित परिसरात शोध मोहीम राबवत जखमी, अडकलेल्या नागरिकांची तत्काळ सुटका करणं, त्यांना प्रथमोपचार करणं यासारखी कार्यवाही नागरी संरक्षण दलाच्या वतीने प्रभावीपणे पार पाडण्यात आली. केंद्रीय गृह विभागाने दिलेल्या सर्व मार्गदर्शक सूचनांचं पालन करून यशस्वीरित्या ठाणे जिल्हा प्रशासन आणि विविध आपत्कालीन यंत्रणांच्या समन्वयातून हे मॉक ड्रिल यशस्वीरित्या हाताळण्यात आलं. नवी मुंबई महापालिका आणि अग्निशमन दलातर्फे नागरिकांच्या सेवेसाठी उपलब्ध करून देण्यात आलेल्या अद्ययावत यंत्रणांचेही यावेळेला प्रात्यक्षिक दाखवण्यात आलं. या मॉकड्रिलमध्ये नागरिकांनीही शांततेनं आणि सहकार्यानं आपला सहभाग नोंदवला. हे मॉकड्रिल नागरी संरक्षण दलाचे उपनिरीक्षक विजय जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली नवी मुंबई महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त सुनील पवार, महापालिका उपायुक्त सोमनाथ पोर्टे यांच्यासह पोलीस विभाग अधिकारी, संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत पार पडलं.
केंद्राच्या मार्गदर्शक तत्वानुसार आपण गेल्या 7 मे पासून हे मॉकड्रिल करत आहोत. भारतातील 800 जिल्ह्यांपैकी जवळजवळ 400 जिल्ह्यांमध्ये मॉकड्रिल चालू आहे आणि महाराष्ट्रातील 8 जिल्ह्यांपैकी आपण ठाण्यामध्ये विविध ठिकाणी मॉकड्रिल घेतले आहे. पहिला मॉकड्रिल 7 तारखेला आपण मॅक्सी ग्राउंड कल्याणला घेतला, त्यानंतर विरार आंबे मैदान उल्हासनगर, त्यानंतर बदलापूर, ठाणे, टिटवाळा आणि आज नवी मुंबईतील वाशी या नील नीलसिद्धी टावर्स, सेक्टर 12 या ठिकाणी घेण्यात आला. यामध्ये शासकीय प्रणाली यंत्रणा जी आहे आपत्ती व्यवस्थापनाशी निगडीत रिलेटेड, त्या सगळ्या संघटनेने, सगळ्या एजन्सींनी भाग घेतला. त्यात लिडिंग सिव्हिल डिफेन्स जरी करत असला तरी होमगार्ड, TDRF, महसूलचे अधिकारी कर्मचारी, फायरचे, पोलीस आणि इतर NGO व सर्वच शासकीय यंत्रणेचे अधिकारी जे आपत्तीशी संबंधित आहे त्यांचा सहभाग आहे. आणि हा आपण लाईव्ह इथं बघितलेला आहे. जो नवी मुंबई महानगरपालिकेकडे 68 मीटर लॅडर आहे, ती ॲम्ब्युलन्स व्हेकल आहे. भारतामध्ये 103 मीटरची जी गाडी आहे ती केरळ राज्यामध्ये आणि त्याच्यानंतर नवी मुंबईमध्ये हे आपण बघितलं. तर हे खूप आवश्यक आहे. यामध्ये जे आहे की रुमर जो असतो, म्हणजे अफवा पसरू नये, त्यापासून अफवेपासून दूर राहायचं, सावध राहायचं आणि खातरजमा करायची. कोणची घटना घडली किंवा नाही घडली हे शासकीय अधिकारी किंवा कर्मचारी हे नक्की सांगू शकतो. तर त्याचाच वापर करायचा, त्यांच्याकडूनच या मार्गदर्शन घ्यायचं आणि त्या अनुषंगाने आपण राहायचं, हे महत्वाचं आहे.
आपत्कालीन परिस्थितीमध्ये कोणी आमच्या यंत्रणेचं कौतुक.